माझा कोणालाही पाठिंबा नाही आणि मराठा समाजानं राज्यात एकही उमेदवार दिलेला नाही. माझाही पाठिंबा नाही मराठा समाजानं. कोणी फोटोही वापरू नका, नाव पण वापरू नका.
छोटासा प्रश्न की काही लोक अ, भासवत आहेत, अ, तुमचा पाठिंबा आहे, समर्थन आहे म्हणून उमेदवारीसाठी किंवा तसं प्रचार देखील त्यांनी सुरू केलेला आहे.
अ, पाटील.
अशी लोक भविष्यात बी येऊ शकतात, त्याचं तुम्हाला म्हणजे तुमचं त्यांना समर्थन आहे का?
जाहीर सांगतो आज, म्हणजे पुन्हा महाराष्ट्राला मराठ्यांना सांगण्याची आवश्यकता नाही आहे, ते ताबडतोब ओळखून घेत आहेत मराठा. माझा कोणालाही पाठिंबा नाही आणि मराठा समाजानं राज्यात एकही उमेदवार दिलेला नाही. माझाही पाठिंबा नाही मराठा समाजानं. कोणी फोटोही वापरू नका, नाव पण वापरू नका, जेणेकरून तुम्ही एकानं वापरलं तर बाकीच्या पक्षावाले सुद्धा वापरतील आणि माझ्या मराठा समाजाची गोरगरिबाची हानी होईल. तुमच्या स्वार्थासाठी तुम्ही विनाकारण मराठा आरक्षणाचा आणि आंदोलनाचा तुमच्या राजकीय स्वार्थासाठी फायदा कोणीच घेऊ नका. नसता उलट मग तर असं म्हणावं लागेल की जे जाणून बुजून नाव घेतोय किंवा फोटो लावतोय किंवा त्या आरक्षणाचा किंवा त्या आंदोलनाचा फायदा घेतोय, तर उलट तशाला मग मराठा समाजाने तर मदतच करू नये.